नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शे- शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजार भाव, कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते, कापूस भावाची काय स्थिती चालू आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्याद्वारे बघून घेणार आहोत. तुम्ही तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> पहिली बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली तीन तीनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला जात आहे लोकल, आवक आलेली सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार नऊशे तीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पासष्ट रुपये. यापुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. यापुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली आहे चारशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती मानवत जात आहे लोकल, आवक आलेली आहे तीन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सात हजार चारशे तीस रुपये. यापुढील बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चारशे क्विंटलची, या ठिकाणी किमान दर भेटलेले आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण साधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये सात हजार सहाशे रुपये हा जास्तीत जास्त दर भेटलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधून ही सर्वात जास्त बाजार समिती आहे. यापुढील बाजार समिती हिंगणघाट जाते मध्यम स्टेपल, आवक आले नऊ हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.